Lokkalyanarth news, लोकशाहीतील लोकांच्या हितासाठी.
मंचकावरती उपस्थित सर्वच वेगवेगळ्या समाजाचे असणारे संघटनांचे प्रमुख आणि त्याच्याच बरोबर त्यांच्याबरोबर आलेले सगळेच कार्यकर्ते, उपस्थित बंधूंनो आणि भगिनींनो, मी आपलं सगळ्यांचं असणारं या ठिकाणी स्वागत करतो आणि आपलं मनोगत या ठिकाणी सुरुवात. बेरोजगारी वाढल्यामुळे प्रत्येकाला असं वाटतंय की आरक्षण मिळालं की मला नोकरी लागली, माझ्या समाजाला आरक्षण मिळालं की मला नोकरी लागली, अशी असणारी परिस्थिती आहे. सगळ्यांना नोकऱ्या लागायच्या असतील तर या ठिकाणी आमच्याबद्दल जो प्रचार केला जातो की हा इलेक्शनचा प्रचार आहे, मी त्यांना असं सांगतो की हा इलेक्शनचा प्रचार निश्चित आहे, पण हा इलेक्शनचा प्रचार 100 ओबीसीचे आमदार आणणं याच्यासाठी आहे, हे आपण लक्षात घ्या. तुमच्या पक्षातून तुम्ही ओबीसीच्या आमदारांना आम्ही तुम्हाला पाठिंबा देतो, आमचं वावगं नाही. लोकसभेला एकही ओबीसीचा उमेदवार तुम्ही देऊ शकला, एकही ओबीसीचा उमेदवार तुम्ही देऊ शकला नाही. आणि तिथून या सगळ्या राजकीय पक्षांची मानसिकता जी आहे ती मानसिकता आपल्या लक्षात येते की ही मानसिकता अशी आहे की SC ST ला राखीव जागा आहे आणि राखीव जागा असल्यामुळे उमेदवारी देणं भाग आहे आणि म्हणून उमेदवारी देतात. त्या आरक्षित जागा नसत्या तर कदाचित त्यांनी उमेदवारी दिली नसती, अशी परिस्थिती आहे. तर ह्या पक्षांची मानसिकता जी आहे ती इथल्या असणाऱ्या OBC, SC, ST याला डावलणारी मानसिकता ही आपण लक्षात. जरांगे पाटील यांची असणारी मागणी आहे की मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण. त्यांनी आंदोलन चालू केलं. आंदोलन चालू करणं सगळ्यांचा अधिकार आहे, त्यांनी चालू केलं. इथल्या राजकीय पक्षांना मी असं विचारतो, तुमची भूमिका इथल्या राजकीय पक्षांना विचारतो की तुमची भूमिका, उद्धव ठाकरे तुम्ही तुमची भूमिका मांडा. जो मागणारा आहे मराठा समाज मागणारा आहे आणि ओबीसी हा विरोध करणारा आहे की आमच्या ताटातून नको, त्याला वेगळं ताट द्या, आमचा त्याला पाठिंबा आहे, पण आमच्या ताटामध्ये आम्ही काही त्याला घेणार नाही. ही ओबीसीची भूमिका आहे. तुम्ही कोणाच्या बाजूने आहात? तुम्ही कोणाच्या बाजूने आहात? प्रश्न असा आहे की तुम्ही नाही म्हणत आहे, मी उद्धव ठाकरे यांना उद्देशून विचारतोय की तुम्ही कुठच्या भूमिका बाजूने आहात ह्याचा खुलासा तुम्ही त्याचा असताना खुलासा. शरद पवार आम्ही आपल्याला असताना विचारतो की जरांगे पाटील यांची जी मागणी आहे त्या मागणीला तुमचा पाठिंबा आहे की तुमचा विरोध आहे हे सांगा. बाळासाहेब थोरात काँग्रेसचे आहेत, त्या काँग्रेसला आम्ही असताना विचारतो की तुमच्या काँग्रेसची भूमिका काय ती असताना सांगा. देवेंद्र फडणवीस बीजेपीचे आहेत, आम्ही बीजेपीला विचारतो की या जरांगे पाटील यांच्या मागणीशी तुम्ही सहमत आहात की विरोधात आहात हे सांगा. कोणीच बोलायला तयार नाही. शरद पवार काय म्हणतात ते? हाके, लक्ष्मण वाघमारे, छगन भुजबळ आणि जरांगे यांनी एकत्र बसावा आणि तोडगा काढावा. अरे राज बेट्या, तू मुख्यमंत्री का झालास? मग असं म्हण की जरांगे पाटील आम्ही आमचा पक्ष निवडून जरी आला तरी या महाराष्ट्राचा मुख्यमंत्री जरांगे पाटील होईल. शरद पवार आम्ही आपल्याला आवाहन करतो की आपण असणारा पक्ष निवडून आला तर आपण असणारा म्हणा की लक्ष्मण हाके यांना आम्ही असणारा मुख्यमंत्री करतो. त्यांना मुख्यमंत्री केलं की ते सांगतील ना त्यांची भूमिका. हे जे फसवं राजकारण चाललेलं हे आपण असं लक्षात घेतलं पाहिजे. फसवं राजकारण काही आहे की यांना यांच्या समाजातून बाहेर पडायचं. शरद पवारांनी मध्यंतरी असं स्टेटमेंट केलं की ज्याला असं बाळासाहेब थोरात यांनी सुद्धा दुजोरा दिला आणि तो म्हणजे आम्ही जर एकत्र लढलो तर आमच्या समाजाचे 225 आणू. समाज आणि आघाडी हे दोन वेगळं आहे. 2 दिवसानंतर समाज शरद पवारांनी खुलासा केला की मला चुकीचं म्हटलं, मला समाज म्हणायचं नव्हतं, मला आघाडी म्हणायचं.
आता पोटात होतं ते बाहेर निघून गेलं, ओकून झालं. ते ओकलेला पुन्हा पोटात जात नाही, ते लोकांना दिसत राहत. आणि म्हणून या प्रश्नावरती हे राजकीय पक्ष भूमिका घेणार नाही, इलेक्शन येईपर्यंत घेणार नाही. हे असेच टोलवा टोलवी खेळवत त्या ठिकाणी राहतील. पण आपल्याला असणारं या ठिकाणी सावध व्हायचं. मी असताना मानतो की ही जी आत्ताची जी परिस्थिती आहे ही परिस्थिती 1977 साली आली होती. 1977 साली काय झालं माहितीये का आपल्याला? 1977 सालामध्ये काय झालं? निवडणुका झाल्या. त्या निवडणुकीमधला मुद्दा इमर्जन्सी हटवायची की इमर्जन्सी ठेवायची. जे काँग्रेसच्या बाजूने होते ते म्हणत होते इमर्जन्सी चांगली, जे काँग्रेसच्या विरोधात होते ते असताना म्हणत होते की इमर्जन्सी वाईट आणि ती हटली. राजकीय मतभेद झाले. हा राजकीय मतभेद आपल्याला मान्य आहे की राजकीय मतभेद आहेत. मतदान झालं की आपण असणारं मत देऊन मोकळे झालो, परिस्थिती निवडायला सुरुवात. पण आता आपण बघत असाल इथे राजकीय मतभेद झाले. राजकीय मतभेद काय झालं? ओबीसी असं म्हणतोय मी आरक्षणवाद्याला आणि स्वतः मी आरक्षणवाद्याला स्वतःच मतदान दिलं, आणि मराठा समाज असं म्हणतोय की मी आता ओबीसीला मतदान करणारच नाही. हे राजकीय मत झालं. या राजकीय मतातून काहीही वितंडवाद होत नाही हे आपण लक्षात घ्या. ज्या दिवशी तो मतदान टाकेल त्या दिवशी त्याचा हा संपलेला असेल हे आपण लक्षात घ्या. निकाल जो येईल तो निकाल सगळ्यांना मान्य करावा लागतो. तो कदाचित त्याच्या बाजूने असेल किंवा तो कदाचित ओबीसीच्या बाजूने असेल, पण हा वाद सामाजिक झाला तर मग अडचण आहे हे आपण असताना लक्षात. हा राजकीय मतभेद. राजकीय मतभेद मी जसं म्हटलं की मतदान टाकल्यानंतर पुन्हा तो प्रश्न उभाच राहत नाही अशी परिस्थिती काय का तो म्हणतो मी माझं मत देऊन मोकळा झालो, पण हा राजकीय मतभेद याचं सामाजिकरण ज्यावेळेस होतं, त्यावेळेस मी असताना म्हणतो की राजकीय मतभेद हे मतभेद राहतात, पण सामाजिक ज्यावेळेस येतं त्यावेळेस द्वेषाची भावना सुरुवात होते. आणि काही ठिकाणी ती सुरुवात झाली आहे. मी याच्या दुकानात जाणार नाही, मी त्याच्या दुकानातून विकत घेणार नाही, मी याच्या बरोबर चहा पिणार नाही, त्याच्या बरोबर जेवणार नाही. माझी आपल्या सगळ्यांना असणारी विनंती आहे, हे राजकारणी आपल्याला झुलवत आहेत हे लक्षात घ्या. हे राजकारणी आपल्याला झुलवत आहेत. बाबा, तुम्ही राजकारण करताय, आमचं मत घेऊन सत्तेवरती यायला मागताय, चांगली गोष्ट आहे, पण येत असताना जरांगे पाटलांच्या प्रश्नावरची तुमची भूमिका ही सांगा ना. तुम्ही बाजूने आहात की तुम्ही बाजूने आहात की विरोधात? आणि त्या प्रमाणात मग आम्हाला मतदान करणं मोकळं होईल. परंतु तसं तिथे काही दिसत नाहीये आणि म्हणून आता ओबीसीना स्वतःचा लढा हा पुन्हा उभा करावा लागेल हे लक्षात घ्या. स्वतःचं आरक्षण स्वतःलाच वाचवावं लागणार आहे, कोण वाचवायला येणार नाही या ठिकाणी. याचं कारण तुम्हाला असं वाटतं का देवेंद्र फडणवीस आणि जरांगे पाटील यांचं भांडण खरं भांडण नाही म्हणून? पुन्हा कोणाला वाटतं ते खरं भांडण नाही म्हणून हात वरती करा. कोणा कोणाला वाटतं ते खोटं भांडण नाही त्यांनी हात वरती करा. चांगली गोष्ट आहे की बऱ्याच जणांनी आपला असणारा मत व्यक्त केले की हे खोटं भांडण नाही, हे खोटं भांडण नाही, हे फसवणारं भांडण. मी जसं शरद पवार आणि असणारा बाळासाहेब थोरात यांच्या संदर्भात बोललो, तसं असणारा देवेंद्र फडणवीस आणि उद्धव ठाकरे हे ब्राह्मण कायस्थ आहेत. त्यांचं म्हणणं आम्हाला काही घेणं देणं आहे, आम्ही तर कधी आरक्षणवादी नव्हतो, देण्याच्या मार्गावरती आम्ही नाही, घटनेमध्ये दिलेलं आहे म्हणून आम्हाला लागू करावं लागतं. ते भांडणं बघतील आणि करते काहीतरी, तर त्यांना त्याच्याशी काहीच घेणं देणं नाही. पण त्याच्यातले असणारे, ह्या पक्षामधले असणारे काही कार्यकर्ते जे आहेत, प्रकाशराव तुमचं हे म्हणणं चुकीचं आहे, आमचा नेता ओबीसी वादी. मी म्हणतो दुधात साखर, तुमचा नेता ओबीसी असेल तर दुधात साखर, एवढंच गोष्ट कर की तुझ्या पक्षामध्ये भांड आणि त्याच्या पक्षाला वाटाघाटीमध्ये 100 जागा आल्या तर त्याला म्हणावं की 50 जागा ओबीसीच्या उमेदवार म्हणून त्या ठिकाणी उभं कर, तर खऱ्या अर्थाने तुझा नेता ओबीसी वादी आहे.
आणि म्हणून मी त्या सगळ्या कार्यकर्त्यांना म्हणतोय, तुम्ही पक्ष सोडू नका. आपल्याला पक्ष संपवायचे नाहीत, उलट आपल्याला पक्ष जिवंत ठेवायचे आहेत. पण त्याची पॉलिसी, त्याचं हे बदललं पाहिजे आणि तो ओबीसी वादी झाला पाहिजे, हे आपण बघतो. मित्रो, हे एक राजकारण चाललंय जरांगे पाटील आणि देवेंद्र फडणवीस यांचं. आपण काय म्हणतो, दुश्मनाचा दुश्मन आपला, पण ती दुश्मनी खरी असेल तर ना, ती फसवणारी असेल तर, इथेही फसवणारी आहे. देवेंद्र फडणवीस कुठल्या पक्षाचे, त्यांच्या पक्षाचं नाव काय? देवेंद्र फडणवीसच्या पक्षाचं नाव काय? राजकीय पक्षाचं नाव काय? जोरात बोला. भारतीय जनता पक्ष. भारतीय जनता पक्षाने जरांगे पाटील यांच्या असणाऱ्या मागणीला पाठिंबा दिलाय की विरोध दिलाय? पाठिंबा दिलाय की विरोध केले? म्हणताय पाठिंबा दिलाय, दुसरं कोण म्हणतंय? माझ्या माहितीप्रमाणे नरोबा पंजोबा प्रमाणे गप बसलेले आहे. श्रोत्रिय एवढं मी तर समजतो की जरांगे पाटील यांच्या असणाऱ्या भूमिकेला हा नाही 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 म्हणजे हा पण नाही आणि ना पण नाही. म्हणून मी म्हणालो की ते असताना नरोबा कुंजोबा आहेत, धड इकडचे नाही धड तिकडचे नाही. पण जरांगे पाटील असताना देवेंद्र फडणवीसला खालच्या भाषेमधनं शिवाय देत असल्यामुळे ओबीसीला असं वाटतंय की तो आपला नेता आहे, खरं आहे की खोटं आहे? हे फसवं राजकारण चाललंय, हे आपण लक्षात घ्या. हे फसवण्याचा भाग चाललाय त्या ठिकाणी. तू मला शिव्या घाल, मी काहीच करत नाही, मी इतरांना फसवत बसतो, अशी असणारी परिस्थिती आहे. आणि म्हणून जरांगे पाटील आणि देवेंद्र फडणवीस यांचं भांडण नाही, तर ही एक नौटंकी असं मी त्या ठिकाणी म्हणतो की यांनी याला शिव्या घालायचा आणि यांनी ओबीसीला येऊन सांगायचं, बघा मला किती शिव्या घालतोय तो, कुठल्या भाषेमध्ये घालतोय तो, असणारा कमरे खालची भाषा वापरतोय, ते काय शोभतं का त्याला?
आणि शोभत नसेल तर आतमध्ये टाकून देतो, गृहमंत्री आहे. पण तो गृहमंत्री असताना तर आतमध्ये टाकणार नाही, का त्याला माहिती आहे की जोपर्यंत हा आपल्याला शिव्या देता येईल तोपर्यंत ओबीसीला आपल्याला फसवता येईल, अशी असणारी परिस्थिती. आणि म्हणून माझं आव्हान आहे आपल्या सगळ्यांना, आणि म्हणून आव्हान आहे आपल्या सगळ्यांना या ठिकाणी की आपला लढा हा आपल्याला लढावा लागेल. जे जे राजकीय पक्ष लढायला येतील त्यांना आपण सहकार्य करू, पण ते सहकार्य केव्हा करू की तेव्हा 50% आरक्षणाची जागा 50% ओबीसीला उमेदवारी देतील त्याच वेळेस, अन्यथा आपण त्या ठिकाणी द्यायचं नाही. ही खुणगाठ आपण त्या ठिकाणी बांधली पाहिजे. आता हे धोक्यात कसं आलेलं आहे की आरक्षण देताना प्रताप सिंहाबरोबर आम्ही पण होतो, तेव्हा असताना हे संविधानिक आरक्षण व्हावं म्हणून आम्ही प्रयत्न केला आणि मग काँग्रेस आणि बीजेपी हे दोन पक्ष होते. घटनामध्ये दुरुस्त करायचं असेल तर मताची गरज असते आणि म्हणून आम्ही या दोन्ही पक्षांकडे गेलो. अरे बाबा, जसे एससीचं आरक्षण आहे, ओबीसीचं आरक्षण आहे, ते घटनात्मक आहे. एससी आणि ट्रायबलचं आरक्षण घटनात्मक आहे, तशा रीतीने ओबीसीचं सुद्धा आरक्षण हे घटनात्मक आपण केली पाहिजे. एक दुरुस्ती करण्याची गरज. या दोघांचं म्हणणं काय आलं? आमचं काही घेणं देणं नाही, आम्ही तुमच्या बाजूने मतदान करणार. आता घटना दुरुस्ती मार्फत संविधानिक होणार नसेल तर आपण दिलेला शब्द हा पाळला पाहिजे आणि मग तो कसा पाळला पाहिजे हा त्याच्यातला प्रश्न आहे. त्या ठिकाणी मग असं ठरलं की अध्यादेश GR या पद्धतीने असणारा आरक्षणाचा घोषणा करायची, ती त्या पद्धतीने झाली. कोर्टामध्ये गेली, कोर्टाने सांगितलं की ओबीसीला आरक्षण देणं हे घटनात्मक आहे आणि म्हणून त्यांनी त्याला होय म्हटलं. पण जी पद्धत अवलंबली होती ती पद्धत कोर्टाचा विषय नव्हता, पण आता ते केल्या जात आहे, आता ते केल्या जात हे लक्षात घ्या की पद्धतच चुकीची होती आणि म्हणून आवाज उठवले जातात. कक्षेच्या बाहेर आणायचं असेल तर हे जे शरद पवारांचं वक्तव्य आहे 225, हे सगळ्यात महत्वाचं आहे, हे आपण लक्षात घ्या. शरद पवारांचं जे वक्तव्य आहे 225 हे सगळ्यात महत्वाचं आहे. ओबीसीची मागणी काय आहे की आमची जात गणना झाली.
ओबीसीची मागणी काय आहे की आमची जात गणना झाली पाहिजे, त्यालाच धरून उद्या खेळ होणार हे लक्षात घ्या. त्यालाच धरून उद्या खेळ होणार. विधानसभेच्या निवडणुका झाल्या आणि शरद पवार जसं म्हणतात 225 त्यांचे आले, तर पहिल्याच महिन्यामध्ये अधिवेशन घेतल्या जाईल आणि त्या अधिवेशनामध्ये घोषणा केल्या जाईल की ओबीसीची मागणी जी आहे जात गणनेची ती शासनाने मान्य केली, पण त्याच्याच बरोबर अजून एक ठराव केला जाईल आणि तो म्हणजे जात गणना जोपर्यंत होत नाही तोपर्यंत शिक्षण क्षेत्रामधलं आणि नोकऱ्यातलं आरक्षण याला स्थगिती देण्यात आलेली आहे, रद्द करण्यात आलेली नाही, स्थगिती देण्यात आलेली आहे. सभागृहामधलं कामकाज सुद्धा आपण एक लक्षात घेतलं पाहिजे. जुनी जाणती मंडळी असेल त्यांच्या लक्षात असेल, सुबी सोरेन नावाचा असताना नंतर असताना झारखंडचे मुख्यमंत्री झाले, ते सभागृहाबरोबर आमच्या बरोबर सदस्य होते. नरसिंहरावचं सरकार अडचणीचं आलं. नरसिंहरावने त्यांना असताना किती दिले माहित नाही, पण 30 लाख त्यांनी उचलले आणि बँकेत नेऊन टाकले. किती मिळाले आम्हाला माहित नाही, पण 30 लाख उचलले आणि बँकेमध्ये टाकले. बँकेमध्ये टाकल्यानंतर त्याच सुबू सोरेन आम्ही विचारलं, अरे ही बँकेत का टाकले? तो म्हटला त्यांनी दिले आणि मी टाकले. म्हटलं पुरावा झाला ना. तो म्हणतो कोणाला गरज आहे? निवडणूक झाली तर पुन्हा निवडून येईन मी, आणि तो खरंच खरंच निवडून येणार होता, त्याच्याबद्दल काही दुमत नव्हतं. कोर्टात गेलं, कोर्टाने सीबीआयला अपॉइंट केली, सीबीआयने चौकशी केली आणि सीबीआयने चौकशी करून सांगितलं की ह्याच्या बँकेत पैसे गेले हेही बरोबर आहे, यांनी मत ज्या पद्धतीने द्यायचं होतं त्या पद्धतीने दिलं. या सगळ्या गोष्टी खऱ्या आहेत. कोर्टाने म्हटलं ह्याने भ्रष्टाचार केला तर केला, पण कोर्ट म्हटलं आमच्या असणारे हात बांधलेले, हा भ्रष्टाचारी आहे, आम्ही असताना घोषित करू शकतो नाही. कोर्टाने का म्हटलं तर ते म्हटले की सभागृहातलं जे कामकाज आहे, सभागृहातलं जे कामकाज आहे, हे सभागृहातलं कामकाज संविधानाने सांगितलंय की कोर्टामध्ये आणल्या जाणार नाही आणि कोर्टाला तपासण्याचा अधिकार नाही.
कोर्टामध्ये आणल्या जाणार नाही आणि कोर्टाला तपासण्याचा अधिकार नाही. तेव्हा कोर्ट म्हटलं भ्रष्टाचार झालाय झालाय, पण आमच्या हात बांधले असल्यामुळे आम्ही काहीच निर्णय देत नाही, अशी असणारी परिस्थिती आहे. मी उदाहरण दिलं याच्यासाठी की उद्या शरद पवार जसं म्हणतात 225 आले आणि येणाऱ्या पहिल्याच आठवड्यामध्ये त्यांनी ठराव मंजूर केला की जात गणना आम्ही असताना मान्य केली आणि जात गणना होत नाही तोपर्यंत शिक्षणाचं आणि नोकरीतलं आरक्षण हे थांबलेलं आहे, स्थगिती दिलेली आहे, तुम्ही कुठेच जाऊ शकत, ओबीसी हा कुठेच जाऊ शकत नाही. आणि म्हणून आम्ही असताना ओबीसी समोर एक टार्गेट ठेवलं की किमान 100 आमदार तुम्ही आणल्याशिवाय हे आरक्षण आता वाचणार नाही, हे लक्षात घ्या. 100 आमदार आणल्याशिवाय तुमचं इलेक्शन आरक्षण वाचणार. आज धनगर धनगर म्हणून एकत्र येतो, माळी माळी म्हणून एकत्र येतो, कुंभार कुंभार म्हणून एकत्र येतो, नाभिक नाभिक म्हणून एकत्र येतो, वेगवेगळे समाज आपल्या नावाने एकत्र येतात, तर लाखोची ताकद दाखवतात. ही वस्तुस्थिती आहे, ती आपण समाजाची ताकद दाखवता हे लक्षात घ्या. आपण जे आहे ते समाजाची ताकद दाखवता हे आपण लक्षात घ्या. आपण असताना समाजाची ताकद दाखवतो हे लक्षात घ्या. ही सामाजिक ओळख आपली झाली, ही सामाजिक ओळख राजकीय ओळख नाही एवढं आपण लक्षात घ्या. राजकीय ओळख करण्यासाठी ओबीसीचे अधिवेशन ज्यावेळेस होतात त्यावेळेस एवढी लोक सुद्धा जमत नाही अशी परिस्थिती आहे, एवढी लोक सुद्धा जमत नाही. आणि तिथेच ओबीसीच्या चळवळी मार खातात हे आपण लक्षात घ्या. सामाजिक ओळख वेगळी आणि राजकीय ओळख वेगळी. आरक्षण आता वाचवायचं असेल तर राजकीय ओळख निर्माण करणं हे असताना महत्वाचं आहे. आणि ओबीसी म्हणून आपलं राजकारण सुरुवात झालं पाहिजे हे लक्षात घ्या. हा यात्रेचा जो उद्देश आहे तो उद्देश हाच आहे की समाजामध्ये जे विध्वंसवाद लावण्याचा प्रयत्न चाललेला आहे. आजच किंवा कालच शरद पवारांनी वक्तव्य केलं, नामांतराच्या संदर्भातलं वक्तव्य केलं. सगळ्या तमाम आंबेडकरवाद्यांना, शाहू फुले आंबेडकरवाद्यांना सांगतो, कोणीही मोर्चे काढू नका, कोणीही शरद पवारांचा निषेध करू नका.
त्यांना जी आग लागलेली आहे त्याच्यामध्ये माती टाकून, पाणी टाकून विझवायची नाहीये, तर शरद पवाराला तेल टाकायचंय, पेट्रोल टाकायचंय, डिझेल टाकायचंय आणि तो भडका करायचा, तो भडका करायचा. नामांतर होऊन किती वर्ष झाली कोणाला माहिती आहे का? नाही. आणि आता नामांतर वाईट झालं, नामांतर झालं ते वाईट झालं म्हणजे काय? फुले शाहू आंबेडकरवादी नामांतरवादी जे होते त्यांनी जिंदाबाद मुर्दाबाद केला पाहिजे आणि पुन्हा दंगली झाल्या पाहिजे. ही तेल टाकायचं काम नाही तर काय, पेट्रोल टाकायचं काम नाही, डिझेल टाकायचं काम नाही तर काय? आणि मग कोणी काही हे करू नका. माझं आव्हान आहे आपल्या सगळ्यांना या ठिकाणी की अशा नेत्यांपासून आपण असताना सावध त्या ठिकाणी राहायचं. आणि म्हणून ओबीसीचा राजकीय चेहरा उभा राहावा हा आमचा सगळ्यांचा प्रयत्न. ही यात्रेचं सांगती जी आहे ते आम्ही 7 ऑगस्टला करतो. 7 ऑगस्टचं महत्व कोणाला माहिती आहे का? ज्याच्यासाठी आपण लढतो, आरक्षणासाठी लढतो, विश्वनाथ प्रताप सिंगाने 7 ऑगस्टला ओबीसीच्या आरक्षणाची घोषणा केली, हे लक्षात घ्या. त्या दिवसाच्या स्मरणार्थ, त्या दिवसाच्या स्मरणार्थ औरंगाबादला या यात्रेची सांगता ठेवणी करण्यात आलेली आहे. इकडनं औरंगाबाद किती लांब आहे? बीड किती किलो? 110. बीड ते औरंगाबाद 120, 225 किलोमीटरच्या आतमध्ये. सकाळी जाऊन संध्याकाळी परत येता येतं. आता एक्सप्रेस झाली, पूर्वीसारखे एसटी सारख्या मार्ग राहिलेला नाही. तमाम ओबीसी समाजाच्या बांधवांना माझं असणारं आव्हान आहे की हा लढा आपला लढा, आरक्षण हे आपल्याला वाच, आपल्या घरातल्या मुलाबाळांचा असणारा डॉक्टर होणं, इंजिनियर होणं, अधिकारी होणं, सत्ताधारी होणं, आर्थिक परिस्थिती बदलणं, ही जी संधी मिळालेली आहे ही संधी घालवायची नाहीये.
या संधीला कोणालाही थांबू द्यायचं नाहीये. आणि म्हणून आमची एकजूट, ओबीसीची असणारी राजकीय शक्ती, ओबीसीचा राजकीय चेहरा हा 7 ऑगस्टला औरंगाबादला दिसला पाहिजे. तो आपण लाखोच्या संख्येने दाखवा, नुसत्या हजारोच्या संख्येने नाही, नुसत्या हजारोच्या संख्येने नाही. त्या दिवसात जेवढी महत्वाची कामं असेल ती अगोदर करून द्या. 6, 7, 8 मोकळे ठेवा आणि 7 तारखेला औरंगाबादला सगळ्यांनी पोचा. हे आवाहन मी आपल्या सगळ्यांना करतो. आपली असणारी रजा घेतो.